नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत आहे. सर्व police bharti करणारे विद्यार्थी खुश असतील. वनरक्षकची किंवा टीसीएसच्या वेगवेगळ्या परीक्षेची तयारी जे विद्यार्थी करत आहेत ते आता थोडे टेन्शन मध्ये असतील. आला तर police bharti यायला लागली, पण आपलं नेमकं वनरक्षक कधी येणार, उत्पादन शुल्कचे कधी येणार, अशा अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. लक्षात येत आहे? पण एक लक्षात ठेवा, पहिल्यांदा व्हिडिओची सुरुवात आणि नेमका टॉपिक काय हे सांगण्या अगोदर पहिल्यांदा हा महत्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला. तुम्ही आता सध्या जे विद्यार्थी police भरतीची तयारी करतायत तेच भविष्यात वनरक्षकची तयारी करणार आहेत, तेच उत्पादन शुल्कची तयारी करणार आहेत. उत्पादन शुल्कची सुद्धा जाहिरात येणार आहे. तुम्ही मागच्या आठवड्यामध्ये त्याचा आकृतीबंध आलेला आहे आणि किती नव्याने पद निर्माण केलेले आहेत याच्याबद्दल सुद्धा माहिती आलेली आहे. वनरक्षकची तर पहिल्यांदाच जाहिरात येणं अपेक्षित होतं याच्या अगोदरच, पण अजूनही जाहिरात आलेली नाही, उलट उशीर झालाय. पण आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार ऑक्टोबरमध्ये जाहिरात येणार आहे वनरक्षकची, असं म्हणतायत सर्वजण ऑक्टोबरमध्ये. पण त्याच्या अगोदर police भरतीची जाहिरात येणार आहे हे फिक्स झालेलं आहे. अनेक विद्यार्थी अनेक वर्षापासून तयारी करत असतात, काही विद्यार्थी वेटिंगवर असतात, काही दोन मार्काने, तीन मार्काने, चार मार्काने राहिलेत, अशा प्रकारे अनेक विद्यार्थी असतात, बरोबर आहे ना. आणि आता शेवटच्या टप्प्यामध्ये थोडेसे घाबरल्यासारखे होतात किंवा कॉन्फिडन्स थोडासा लो होतो की आता अरे बाबा police bharti आलेली आणि आता मी नेमकं तयारी काय करतोय. त्याच्यामुळे पहिला तर महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, बिलकुल घाबरायचं नाही, कॉन्फिडन्सली तयारीला लागायचं, एनर्जीने तयारीला लागायचं. तुम्ही जेवढा कॉन्फिडन्स लो असेल तर तुमचा अभ्यासही कमी होतो आणि ग्राउंडवर सुद्धा तुमचा कॉन्फिडन्स कमी होतो, कमी झाल्यामुळं तुमचा परफॉर्मन्स कमी होतो आणि इंजुरी होण्याची सुद्धा शक्यता असते. त्याच्यामुळे जे काही करायचं एकदम बिनधास्तपणे, निर्भीडपणे तयारीला लागायचंय, कसल्याही गोष्टीचा विचार करायचा नाही. वनरक्षकची, दारूबंदी पोलीसची जे विद्यार्थी तयारी करतायत त्यांनी सुद्धा police भरतीच्या तयारीला जोमाने लागा, तुमच्याकडे सुद्धा तुमच्या जाहिरात येणार आहेत. पण आता police भरतीची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या मनामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये एक प्रश्न पडतो की मी रिव्हिजन नेमके कसे करू. त्याच्यामध्ये सुद्धा जीके मध्ये रिव्हिजन करायला अनेक विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येतो. तुम्ही जर बघितलं असेल तर जीके मध्ये अनेक विषय आहेत आणि सगळेच विषय परफेक्टली करायचे आहेत. कोणत्या विषयावर कमी प्रश्न विचारतात आणि एखाद्या विषयावर जास्त प्रश्न विचारतात असं बिलकुल नाही. एखाद्या पेपरमध्ये सात आठ प्रश्न एकट्या पॉलिटीवरच टाकतात, राज्यघटनेवर, एखाद्या टाकतच नाहीत, एखाद्या इतिहासामध्येच टाकतात दहा बारा प्रश्न, बाकीच्या विषयाचे कमी कमी टाकतात. म्हणजे अशा प्रकारे त्याची गॅरंटी नाही. काही ठिकाणी फक्त करंटच विचारतात, बाकीचे दोन दोन मार्क्स मार्काला जीकेचे विषय विचारतात, अशा प्रकारे सुद्धा होतं. मग अशा प्रकारे कोणताही पेपर जरी कशाही पद्धतीने पेपर सेट करणाऱ्याने पेपर सेट केला तरी सुद्धा आपल्याला त्याच्यात चांगले मार्क पडले पाहिजेत आणि आपण कुठेतरी सिलेक्ट झालं पाहिजेत, असं जर तुमच्या मनामध्ये वाटत असेल तर तुम्ही मागच्या एक दोन वर्षापासून जर police भरतीची तयारी करत असाल तर इथून पुढचा काळ तुमचा रिव्हिजनचा आहे.
ज्या गोष्टी तुम्हाला समजत नाहीत त्या समजून घेण्याचा आहे. ज्या कन्सेप्टमध्ये तुमचं कन्फ्युजन होतं त्या कन्फ्युजन दूर करण्याचा वेळ आहे. त्याच्यामुळे रिव्हिजन हा अनेक police भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांपुढे मोठा अडथळा असतो. त्यांच्याकडून रिव्हिजनच होत नाही, ते वाचतात असं समजतात की अभ्यास झाला. त्याच्यामुळे जर इथून पुढे रिव्हिजन करायचे असेल तर त्यासाठी योग्य सोर्सेस वापरणं गरजेचं आहे. लक्षात, कारण नोट्स बनवायला इथून पुढे वेळ नाही की मोठं पुस्तक घ्या आणि त्याच्या नोट्स बनवा, आणि तुम्ही नोट्स बनवत गेला तर त्याच्यातच तुमचे चार पाच महिने जायचे, कारण वे विषय एक नाही ना रे. इतिहास पण आहे, भूगोल आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, विज्ञान आहे. त्यात गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण जरी सोडून दिलं तर जीकेचेच बघा ना तुम्ही, इतिहास, भूगोल, चालू घडामोडी, राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान असे एवढे सारे विषय आहेत. इतिहासामध्ये सुद्धा प्राचीन आहे, मध्ययुगीन आहे, आधुनिक भारताचा इतिहास आहे. चालू घडामोडी सुद्धा वर्ष वर्ष दीड दीड वर्षाच्या कराव्या लागतात. यावेळेस तुमची रिव्हिजन व्यवस्थित व्हावी याच्यासाठी कुठंतरी तुम्हाला आयता सोर्स अवेलेबल असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण शेवटच्या टप्प्यामध्ये रिव्हिजन करण्यासाठी जे के वन लाईनर हे नुकतंच पुस्तक घेऊन आलेलो आहे. आता मार्केटमध्ये वन लाईनरचे अनेक पुस्तक आहेत, पण मी तुम्हाला याच्यामध्ये वेगळं काय हे डेमोसह दाखवणार आहे. प्रत्येक विषयाची रचना कशी केलेली आहे हे सुद्धा तुम्हाला पुराव्यानिशी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला जर हे पुस्तक आवडलं तरच तुम्ही घेणार आहेत, अन्यथा घेणार नाहीत. हा महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. मी पुढेही सांगतो तुम्हाला. बघा, जे के वन लाईनर महाराष्ट्र पब्लिकेशनचं पुस्तक आहे, उपयुक्त कोणते आहे. आता बघा, police भरती सरळ सेवा काही वेगळं नाही राहिलेलं. police भरतीमध्ये सुद्धा खूप डिटेलमध्ये प्रश्न विचारतात. मी आत्ताच मगाशी अमरावतीचा कुठला तरी पेपर पाहत होतो, जयंत कुमार भांटे या समितीबद्दल विचारलं होतं. एमपीएससीच्या पोरांना सुद्धा अरे कोणती समिती कशासाठी असा मनामध्ये प्रश्न पडतो, लक्षात येतंय. त्याच्यामुळे एमपीएससी पासून ते गट क गट ढ च्या परीक्षा असतील, police भरती असेल, सरळ सेवेच्या परीक्षा असतील, अशा सगळ्या परीक्षेसाठी हे पुस्तक तुम्हाला उपलब्ध ठरणार आहे. आता बघा, या पुस्तकामध्ये नेमकं दिलंय काय आणि कशा पद्धतीने दिलेलं आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये फक्त वन लाईनर नाही, पहिला मुद्दा लक्षात ठेवा. याच्यामध्ये वेगवेगळे महत्वाचे चार्ट्स अवेलेबल केलेले आहेत आपण. त्याच पद्धतीने अशा प्रकारे वेगवेगळे पाय डायग्राम, जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये तुमच्या ज्या बेसिक कन्सेप्ट आहेत त्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर होतील. अशा प्रकारे इथं तुम्हाला दिसतंय बघा, आता हे कशाचे वन लाईनर, police विभागाचे वन लाईनर आहेत. police विभागामध्ये विभागामध्ये संरक्षण संरक्षण आणि police विभागाचे सरसेनापती राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू त्यांच्या खाली सीडीएस असतात, ते सध्या अनिल चव्हाण आहेत. मग भूदल प्रमुख आणि लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी आहेत, नौदल प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी आहेत त्रिपाठी आहेत, हवाई दल प्रमुख अमरप्रीत सिंग आहेत. म्हणजे हे तुम्हाला वन लाईनर मध्ये वाचायला काही बोर झालं, वन लाईनर मध्ये अनेक गोष्टी दिलेल्या आहेत. फौजदारी कायदा हा विषय भारतीय राज्यघटनेत कोणत्या सूचीमध्ये येतो, समवर्ती सूचीमध्ये, असे वन लाईनर सुद्धा दिलेले आहेत त्याच्याबद्दल. त्याच पद्धतीने अशा डायग्राम सुद्धा दिलेले आहेत, प्लस त्याच्यामध्ये चार्ट सुद्धा दिलेले आहेत. आता बघा, police परिक्षेत्र आणि त्याच्या अंतर्गत येणारे police अधीक्षक कार्यालय, याच्यावर प्रश्न विचारले जातात police घटकमध्ये, ते चार्ट स्वरूपामध्ये दिलेले आहे. आता इथं चार्ट का दिला, याचा प्रत्येकाचा वन लाईनर बनवायचा म्हणलं ह्याचे चार पाच पानं होतील.
जेणेकरून कमीत कमी वेळेमध्ये तुमची जास्तीत जास्त रिव्हिजन व्हावी. याच्यामुळे फक्त वन लाईनर दिले नाही त्याच्यामध्ये, लक्षात ठेवा, वन लाईनर पण दिलेले आहेत, अशा प्रकारे पाय डायग्राम सुद्धा दिले आहेत, चार्ट सुद्धा दिलेले आहेत. लक्षात. तसंच काही गोष्टी कन्फ्युजन होतात, त्या कन्फ्युजन होणाऱ्या ज्या गोष्टी त्या सुद्धा तुम्हाला दूर करण्यासाठी येथे गोंधळ नका अशा स्वरूपामध्ये माहिती सुद्धा दिलेली. बघा आता इथे येथे गोंधळ नका मध्ये काय दिलेले, मुंबई police दलाची स्थापना पोर्तुगीजांनी केली सोळाशे एकसष्ट ला, पण मुंबई police आयुक्तालयाची स्थापना इंग्रजांनी केली अठराशे चौसष्ट ला. कन्फ्युजन होऊ शकतं का नाही तुमचं? अशा प्रकारे कन्फ्युजन होणाऱ्या गोष्टी ह्या याच्यामध्ये दिल्या जातात. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या दोन जिल्ह्यासाठी मुंबई police आयुक्तालय आहे, बरोबर आहे का? नवी मुंबई आयुक्तालय व नवी मुंबई मनपा व पनवेल मनपा क्षेत्रासाठी रायगड ठाणे जिल्हा कार्यरत आहे. नवी मुंबई आयुक्तालय कुणाकुणासाठी? नवी मुंबईसाठी आहे, पनवेलसाठी आहे. अशा प्रकारे ज्या गोष्टी कन्फ्युजन होतात तुमच्या त्या येथे गोंधळ नका या पॅटर्न मध्ये दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीने वन लाईनर सुद्धा तुम्हाला दिले आहेत. वन लाईनर सुद्धा वेगळे. पोस्को कायदा कशाच्या संबंधित आहे? बाललैंगिक अत्याचार, सारखे प्रश्न विचारतात. मकोका कायदा कशाशी संबंधित आहे? संघटित गुन्हेगारी. आता मकोका खूप चर्चेमध्ये होता. I T act दोन हजार हा कायदा कोणत्या गुन्ह्याला आळा घालण्यासाठी आहे? सायबर गुन्हे. याच्यावर वेगवेगळ्या परीक्षेला प्रश्न विचारलेले आहेत, एमपीएससी पासून ते police भरतीपर्यंत, आणि त्याचे वन लाईनर आपण तयार केले तर आणि घटक निहाय दिलेले आहेत. लक्षात ठेवा, बाकीच्या अनेक वन लाईनर पुस्तकामध्ये वर इतिहास आणि खाली मध्येच एखादं राज्यघटनेचं वन लाईनर सापडत, किंवा आधुनिक भारताचा इतिहास आहे, बा मध्ययुगीन भारताचा इतिहास आहे, बाबर चालू आहे, बाबरमध्ये मध्येच तुम्हाला कुठंतरी औरंगजेबचं वन लाईनर दिसेल. असं झालं की तुम्ही वाचताना डिस्टर्ब होता. अशा प्रकारे तुम्ही डिस्टर्ब होऊ नये म्हणून ज्या ज्या घटकाचे वन लाईनर आहेत त्याच घटकामध्ये आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून रिव्हिजन करताना तुम्हाला या पुस्तकाची फायदा व्हावा. त्याच्यामुळं हे सूट आणि सुटसुटीत दिलेलं आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे सुटसुटीत दिलेलं आहे. बघा लक्षात, सुटसुटीत दिल्यामुळे याचे पानं सुद्धा खूप जास्त झाले, जवळपास सातशे दहा सातशे बारा पानाचं पुस्तक आहे आपलं, सुटसुटीत आहे. कंटेंट सुद्धा काहीही कंटेंट ठेवला नाही. जीकेचा तुमच्या परीक्षेला जेवढा कंटेंट विचारला जाऊ शकतो सगळा कंटेंट आपण त्याच्यामध्ये दिलेला प्रयत्न केलेला आहे, देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आंतरराष्ट्रीय बघा आता, जसं की बघा कन्फ्युजन होणाऱ्या गोष्टी जरा वेगळ्या पद्धतीने दिल्या. चार मार्च हा दिवस जागतिक अभियंता दिन आहे, पंधरा सप्टेंबर हा दिवस राष्ट्रीय अभियंता दिन आहे, बरोबर आहे का? कन्फ्युजन होणाऱ्या गोष्टी. इथं दुग्ध दिवस एक जून हा जागतिक दुग्ध दिवस आहे आणि सव्वीस नोव्हेंबर जो वर्गीस कुरियन यांचा जन्मदिवस आहे तो राष्ट्रीय दुग्ध दिवस आहे. म्हणजे ह्या गोष्टी तुमच्या तिथल्या तिथं तुमच्या क्लिअर होणार आहेत. वन लाईनर तर आहेतच, बाकी वन लाईनर अख्ख्या पुस्तकात वन लाईनर आहेत. वन लाईनर सोडून अजून कोणत्या गोष्टी दिल्यात याच्याबद्दल माहिती सांगतोय. जसं की बघा आताच युनेस्कोने जागतिक वारसा स्थळामध्ये Maratha military landscape of India नावाने छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले ते जागतिक वारसा स्थळामध्ये दिलेत. मग त्याच्याबद्दलची माहिती शिवाजी महाराजांची वर माहिती दिलेली, शिवाजी महाराजांचे वन लाईनर दिले सगळे, प्लस नंतर क्रम सुद्धा दिलेला आहे, नेमकं कधी काय घडलं याचा क्रम सुद्धा दिलेला आहे या ठिकाणी. कधी कधी इसवी सन विचारतात, सुरतेची लूट कधी केली, शाहिस्ते खानाचा वध कधी केला, बरोबर का, स्वराज्य स्थापनेची शपथ रायरेश्वर मंदिरात कधी घेतली, बरोबर का, कर्नाटक मोहीम कधी ऐकली केली, राज्याभिषेक कधी झाला, अशा प्रकारे अशा प्रश्न विचारले जातात. दोनदा सुरतेची लूट केली सोळाशे चौसष्ट सोळाशे सत्तर, लक्षात. शिवाजी महाराजची पहिली राजधानी, नंतर रा, राजगड रायगड दुसरी राजधानी होती, पहिली राजगड होती. या ज्या गोष्टी या सगळ्या तुम्हाला कन्फ्युजन होणाऱ्या गोष्टी अशा चार्ट स्वरूपामध्ये दिल्यात. याच्या अगोदर वन लाईनर सुद्धा सगळे आहेत, वन लाईनर प्लस या गोष्टीत हे तुम्हाला मी सांगतोय तुम्हाला, फक्त वन लाईनर नाही तर लक्षात? बाकी जर पुस्तक वन लाईनर म्हणलं तर वन लाईनर, तर तिथंही कन्फ्युजन करणारे वन लाईनर आहेत. तुम्ही त्याच्यामुळेच म्हणतोय, मी सांगतोय म्हणून अजिबात विश्वास ठेवायचा नाही. तुम्ही जायचं दुकानामध्ये, बाकीच्या पुस्तकासोबत तुलना करायची, जर तुम्हाला चांगलं वाटलं तरच घ्यायचं, अन्यथा अजिबात घ्यायचं नाही. पण वन लाईनर शेवटी रिव्हिजनसाठी सगळेच विद्यार्थी वापरतात police भरतीचे, हे तुम्हाला माहिती आहे. मग घेताना मग थोडंसं जाऊन दुकानात बघा ना, अरे कोणत्या पुस्तकात काय दिलेलं आहे, कोणत्या पुस्तकामध्ये माहिती चांगली दिलेली, चांगली माहिती दिलेली असली तरच घ्यायचं. याच्यात तुम्हाला वाटत नाही याच्यापेक्षा दुसऱ्या वन लाईनरच्या पुस्तकामध्ये चांगली माहिती, ते बिंदास पुस्तक घ्या, तुमचं नुकसान अजिबात करू नका. हे महत्वाचं सांगतो तुम्हाला. माझं काम काय इथं फक्त तुम्हाला अशा अशा पद्धतीने माहिती दिलेली आहे या पुस्तकामध्ये, एवढं सांगणं माहिती आहे. विज्ञानाचं बघा, विज्ञानामध्ये जिथं आवश्यक आहे तिथं आकृत्या सुद्धा दिलेल्या आहेत, फोटो सुद्धा दिलेले आहेत, चार्ट सुद्धा दिलेले आहेत. अशा प्रकारे बघा भूगोल पर्यटनामध्ये आता बघा इथं राष्ट्रीय उद्यान, सह्याद्री राष्ट्रीय उद्यान, व्याघ्र प्रकल्प, अभयारण्य, पक्षी अभयारण्य, खाजगी अभयारण्य, सागरी अभयारण्य याच्या खुणा दिल्या आहेत, जेणेकरून एकाच मॅपमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी अभ्यासता येतील. असे गरजेच्या ठिकाणी मॅप सुद्धा दिले तर वन लाईनर सुद्धा दिले आहेत. म्हणजे फक्त वन लाईनर नाही, वेगवेगळ्या महत्वाच्या गोष्टी. बघा संविधानावर पहिले स्वाक्षरी करणारे पहिले पंडित नेहरू. संविधान स्वीकृतीवेळी पहिल्या क्रमांकावर सही कोणी केली होती? राजेंद्र प्रसाद यांनी. संविधानावर सर्वात शेवटी स्वाक्षरी कोणी केली होती? फिरोज गांधी यांनी. कन्फ्युजन होणाऱ्या गोष्टी वेगळ्या प्रकारे प्रकारे दिलेल्या आहेत. बघा उद्दिष्टांचा ठराव, उद्दिष्टांचा ठराव मांडला तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस ला पंडित नेहरूंनी. ठराव संमत झाला बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस ला. आणि आपल्या संविधानातला सरनामा किंवा प्रास्ताविका ही उद्दिष्टांच्या ठरावामध्ये घेतलेली. हे वन लाईनर मध्ये पण दिलेलं आहे, पण वन लाईनर बरोबरच वेगळ्या पद्धतीने, जेणेकरून तुम्हाला वन लाईनर वाचताना पुस्तक एखादं वन लाईनरच नाही, कोणतंही पुस्तक वाचताना इंटरेस्ट जास्तीत जास्त त्या पुस्तकाबद्दल निर्माण व्हावा याच्यासाठी आपण अशा प्रकारे रचना केलेली आहे, पुस्तकाची माहिती दिलेली आहे. लक्षात येतंय? आता बघा काही ठिकाणी फोटो सुद्धा आहे. पंचायत राज विषयी समिती, आता बलवंतराय मेहता समिती यांनी नेमक्या कोणत्या महत्वाच्या शिफारसी केल्या, अशोक मेहता समिती, जी व्ही के राव समिती, सिंघवी समिती, त्यांच्या फोटो सकट दिलेले. म्हणजे सांगायचा मुद्दा काय, वन लाईनर तर आहेतच, तुम्ही वर बघताय वन लाईनर कोणते वेगवेगळे दिलेत, पण अशी वेगळी सुद्धा माहिती या ठिकाणी दिलेली जेणेकरून तुमच्या रिव्हिजनला फायदा व्हावा. याच्यात अजून वेगळं पण काय या पुस्तकामध्ये, तर बघा मागचे जेवढेही जिल्ह्याच्या मागच्या वर्षी प्रश्नपत्रिका झाल्या त्या प्रश्नपत्रिकेतले जे जीकेचे प्रश्न होते ते जीकेचे प्रश्न शेवटी आपण वन लाईनर स्वरूपामध्ये दिलेत. जसं की एक सॅम्पल अमरावतीचा प्रश्न येतो, अमरावतीचे जेवढेही जीकेचे प्रश्न विचारले होते लक्षात, ते प्रश्न वन लाईनर करून दिले, जेणेकरून मागचे झालेले सुद्धा सगळे तुमचे प्रश्न या ठिकाणी वन लाईनर मध्ये पाठ होऊन जाणार आहेत. बघा जसा की प्रश्न सध्या भारताचे लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत असा प्रश्न विचारला होता, चार पर्याय होता. तिथं ओम बिर्ला लिहिले कंसामध्ये सतरावे अध्यक्ष आहेत, एक्स्ट्रा व्हॅल्यू आणि ऍडिशन पण केलेली आहे, बरोबर आहे का. त्याचप्रमाणे नुकताच भारत विरुद्ध दक्षिण Africa T twenty world cup अंतिम सामना कुठे झाला, डॅश डॅश या ठिकाणी झाला, बार्बाडोस या ठिकाणी झाला, विचारलेला प्रश्न आहे. मग हे वन लाईनर करून दिलेले आहेत. ग्रामसेवकाची नेमणूक कोण करतं, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी. म्हणजे हे पुन्हा शेवटी काय दिलंय, जेवढे फक्त इथं अमरावती सॅम्पल म्हणून दाखवतोय तुम्हाला, जेवढ्याही police भरतीच्या प्रश्नपत्रिका आहेत त्यातले सगळे जीकेचे प्रश्न काढले येतं आणि सगळ्या जीकेचे वन लाईनर तयार केले त्या प्रश्नाचे आणि ते दिलेले येतं. आणि त्यानंतर वनरक्षकचे सुद्धा दिले येतं. बघा वनरक्षक पहिली शिफ्ट मागच्या वर्षी जे टीसीएस ने घेतलेले होते त्यातले सुद्धा वनरक्षकचे सुद्धा जीकेचे प्रश्न आहेत, ते सुद्धा अशा प्रकारे दिलेत. महाराष्ट्राच्या आग्नेयेला कोणतं राज्य आहे? तेलंगणा. तिथं पहिल्या शिफ्टमध्ये हा प्रश्न विचारला गेलेला होता. महाराष्ट्राच्या पश्चिमेला डॅश डॅश हा केंद्रशासित प्रदेश आहे, दादर नगर हवेली दीव दमन, तिथं विचारला होता प्रश्न. म्हणजे काय केले, वनरक्षकचे सुद्धा वन लाईनर स्वरूपामध्ये काय केले तर जे जीकेचे प्रश्न विचारले होते ते तयार केले आणि आहे असे दिले तुम्हाला. म्हणजे तुमचे मागचे वनरक्षकचे सगळे प्रश्न इथं कव्हर होणार आहेत, police भरतीचे कव्हर होणार आहेत आणि त्याच पद्धतीने उत्पादन शुल्कचे सुद्धा होणार आहेत, दारूबंदी पोलिसाचे सुद्धा होणार आहेत. दारूबंदीला जे मागच्या वर्षी टीसीएस ने पेपर घेतला होता त्याच्यामध्ये जीकेचे जे प्रश्न विचारले ते वन लाईनर स्वरूपामध्ये आपण अशा प्रकारे दिलेले आहेत. अशा प्रकारे अतिशय दर्जेदार असणार हे पुस्तक आहे. मी म्हणतोय म्हणून दर्जेदार म्हणू नका, तुम्ही जाऊन दुकानामध्ये ठरवायचंय आणि रिव्हिजनला शेवटच्या टप्प्यामध्ये हे तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. काय होतं माहितीये का, मोठे मोठे पुस्तकं बलके असले ते वाचायला वेळ लागतो आणि त्यात तुमचा अभ्यास कव्हर नाही झाला की कॉन्फिडन्स लो होतो आणि मग तुम्हाला वाटतं अरे यार माझा अभ्यास झालाच नाही, ही भरतीत मी होणारच नाही. बरं, इकडे लक्ष द्या, अभ्यासापेक्षा कॉन्फिडन्स जास्त महत्वाचा आहे. आणि अशा प्रकारे कमी वेळामध्ये जर तुम्हाला सगळे जीकेला रिव्हिजन होत असेल तर मग तुमचा कॉन्फिडन्स आणखी वाढणार आहे आणि जेवढा कॉन्फिडन्सच तुम्हाला एक दोन एक्स्ट्रा मार्क देऊन जातो, हे लक्षात ठेवा. त्यामुळं अतिशय रिव्हिजनसाठी हे जीके वन लाईनर हे पुस्तक एकदा दुकानामध्ये जा, पहा. महाराष्ट्र पब्लिकेशनचं पुस्तक आहे, आवडलं तरच खरेदी करायचं, अन्यथा बिलकुल खरेदी करू नका. इतर पुस्तकासोबत तुलना करा, दुसऱ्या पुस्तकापेक्षा चांगला असेल तरच खरेदी करा, अन्यथा बिलकुल खरेदी करू नका. आणखी तुमच्या मनामध्ये काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्या अडचणी तुमच्या सोडवण्याचा आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.